KAVI PRAVI SHOW YouTube चॅनलवर मनपूर्वक स्वागत. सर्व संपलं असं कधीच होत नसतं. या कथेचा पुढचा भाग. अनुप आणि अजयला घेऊन आदित्य हॉटेलवर पोहोचला. हॉटेलवरती तशी लगबग सुरू होती, कारण दुपारचं एक ते दीड असं टायमिंग दिलेलं होतं. जे काही ऐंशी लोकांची त्यांच्याकडं पार्टी होती त्या लोकांचं जास्तीत जास्त दीड वाजेपर्यंत आगमन होईल असं मॅनेजरला तर नक्की माहीत होतं. त्यामुळं मॅनेजर नंदकुमारजी अतिशय बिझी होते. त्यांनी पाहिलं अनुपजी आणि अजयजी आलेले आहेत. त्यांनी फक्त दोघांकडे बघून एक स्मितहास्य टाकलं आणि ते लगबगीने किचनकडे गेले. अनुपने एका वेटरला फक्त खूण केली आणि अजयच्या सोबत अनुप आपल्या चेंबरकडे गेला. दोघे यथावकाश अनुपच्या चेंबरमध्ये बसलेत. वेटरला खूण केल्याप्रमाणे वेटरने नेहमीप्रमाणे पाण्याचा जग आणि पाच मिनिटात सर कॉफी घेऊन येतो असं सांगून वेटर निघून गेला. तोपर्यंत अनुपच्या आणि अजयच्या तशा जुजबी गप्पा झाल्या आणि त्यातून त्याला कळलं, अनुपकडनं कळलं की आजची पार्टी ही असिस्टंट हाय कमिशनर यांची रिटायरमेंट झाली आहे आणि त्यानिमित्त त्यांनी स्नेहभोजन ठेवलं आहे आपल्या आप्तस्वकीय आणि काही मित्रांना. हे ऐकून अजयला थोडंसं बरं वाटलं की एक मोठा चांगला ग्रुप आणि एका मोठ्या पदावरची व्यक्ती ही आपल्याला या हॉटेलला ऑर्डर देते आहे, म्हणजेच एका अप्पर क्लासमध्ये आपल्या हॉटेलची प्रसिद्धी नक्कीच चांगली झालेली आहे. अनुप सांगत होता की आप्पा, अशा बऱ्याच पार्ट्या सतत चालू असतात आपल्या हॉटेलला. तसं पाहिलं तर हे सगळं माझ्या बाबांचं कर्तृत्व, म्हणजे ह्युमन रिलेशन्स कशी मेंटेन करावीत आणि त्या रिलेशन्सचा मग आपल्या या वाढत्या बिझनेसला कसा फायदा करून घ्यायचा, हे बाळकडू तसं पाहिलं तर मला बाबांकडनंच मिळालं. अजय गालातल्या गालात हसला, कारण अजयकडं पण हे स्किल नक्कीच होतं. अनुपला अजय काही बोलला नाही, फक्त इतकंच म्हणाला, don't worry about today's party. Anup, तू तुझ्या कामात राहा, तुला कुठेही काहीही जायचं असेल तर तू बिंदास जा. या पार्टीच्या बॉदरेशनसाठी किंवा ही पार्टी कशी होईल या चिंतेत तू इथं बसू नकोस. तुझ्या तुझ्या आता व्यापामध्ये तू तुला गुंतवून ठेवायला शिक. मी आहे तिथे.
इतकं आश्वासित शब्दांमध्ये अनुपला पहिल्यांदाच कुणीतरी सांगत होतं. नाहीतर अशी मोठी पार्टी म्हटलं की अनुपला एक वेगळं टेन्शन असायचं. सर्व काही व्यवस्थित पार पडेपर्यंत अनुपची घालमेल सुरू असायची. त्याच्या दोन चार चकरा पण व्हायच्या खाली. मग कधी किचनमध्ये, कधी हॉलमध्ये, मग कधी सी सी टी व्हीच्या समोर, ज्या टी व्हीवरती सगळी देखरेख तो करायचा त्या टी व्हीसमोर बसून तो सगळं काही निरीक्षण करायचा आणि मग जे काही वाटेल तशा त्या इन्स्ट्रक्शन्स तो खाली पाठवायचा. पण आज आप्पांचा शब्द आहे, अजय सरांनी शब्द दिला आहे, त्यामुळं मग अनुपच्या डोक्यात त्याची त्याची वेगळी कामं होतीच डोक्यात त्याच्या. आणि मग त्यांनी अजयची परवानगी घेतली. अजय सर, कॉफी बिस्किट घेऊयात, त्यानंतर मग मी जरा माझी कामं उरकून येतो. आता अनुप नक्की कोणत्या कामासाठी चालला आहे हे अनुपनी मात्र सांगितलं नाही. अजय म्हणाला, it's okay, तू जाऊन ये आणि निवांत ये, काही गडबड करू नकोस. जे काही पार्टी होणार आहे ती सगळी व्यवस्थित पार पडेल, काही काळजी करू नकोस, मी लक्ष देईन. असं आश्वासन घेतल्यानंतर तेवढ्यात वेटर आला, कॉफी घेतली. कॉफी बिस्किट खाता खाता हातात बिस्किट घेतल्या घेतल्या अजयला मात्र एक आठवण प्रकर्षाने झाली. दोन दिवस झाले, ज्या साथीदारांनी त्याला साथ दिली होती त्या साथीदारांकडे त्याला जायला मिळालं नव्हतं. राजा बाजा त्यांची आठवण प्रकर्षाने झाली, कारण रोज बिस्किटं अशी त्यांना खाऊ घालायची, भरवायची आणि मग आपल्या व्यापात निघायचं. तेही चालत चालत सात आठ किलोमीटर गाठायचे. असा सगळा उपद्व्याप अजयने केलेला होता. आणि मग राजाबाजाने दिलेली साथ ती कशी विसरणार? त्यांची आठवण आणि मन व्याकुळ होणं हे तर होतच होतं. परंतु आता अनुपला त्याच्या कुठल्या महत्त्वाच्या कामात जायचं आहे, त्यामुळं अजयने चेहऱ्यावर कुठलेही भाव आणले नाहीत. कॉफी बिस्किट याचा मनसोक्त आस्वाद घेता घेता काही हसी मजाक दोघांमध्ये, मस्त गप्पा टप्पा हे सगळं झालं. पुन्हा एकदा अनुपनी सांगितलं की आजचे हे लोक असे असे येणार आहेत आणि कदाचित आपल्या इंडियन एम्बेसीमध्ये कार्यरत असलेले काही फॉरेन डेलिगेटसुद्धा यायची शक्यता आहे आणि म्हणून त्यांच्या ऑर्डरप्रमाणे त्यांना काय लागू शकतं अशी सगळी किचनमध्ये तयारी ठेवलेली आहे. म्हणजेच काही इटालियन पदार्थ आणि काही जर्मन रशियन पदार्थ. अर्थात आपल्या हॉटेल तिरुपतीचे कूक जे काही दोघं तिघं आपले आहेत ते चांगल्यापैकी शेफ आहेत. थ्री स्टार हॉटेलचा त्यांना अनुभव आहे आणि त्या बेसवरच बाबांनी त्यांना प्रेमाने ठेवून घेतलं आहे आणि कधीही त्यांचा शब्द बाबांनी खाली पाडला नाही.
आणि आता बाबांसारखाच आप्पा, ज्यांना मी आप्पा म्हणायचो, त्याच पद्धतीने अजय सर मी तुम्हाला आप्पा म्हणतोय. त्यामुळं एक आप्पा गेले पण दुसरे आप्पा मला मिळालेत. असं नशीब क्वचितच काही मुलांचं असतं ना. म्हणूनच मी मला स्वतःला खूप नशीबवान समजतो. अजय फक्त ऐकत होता. अजयला एकच कळत होतं की आजची पार्टी आपल्याला निभावून न्यायची आहे. आणि आज जर आपण निभावून नेलं ऐंशी जणांच्या ग्रुपला, अनुपला जर एकदा खात्री वाटली की आपले आप्पा सर्व काही व्यवस्थित पाहू शकतात, त्याचा आत्मविश्वास वाढणार आहे. त्याला त्याच्या त्याच्या विश्वात रमण्यासाठी थोडीशी मोकळीक मिळणार आहे. त्याला जे काही करायचं आहे आयुष्यात, जे काही त्याचं पॅशन आहे, जे शिकला आहे तो, त्या क्षेत्रामध्ये त्याला जायचं आहे, त्या क्षेत्रात त्याला नाव कमवायचं आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे. आणि त्याची ही इच्छा जर पूर्ण करायची असेल तर मला आजची पार्टी यशस्वी करून त्या आपल्या अनुपच्या मनामध्ये एक वेगळा विश्वास निर्माण करणं गरजेचं आहे, असं अजयच्या डोक्यात विचार सुरू झाले. अनुपने कॉफी बिस्किटचा आस्वाद घेतला. पुन्हा एकदा त्यांनी आरशात जाऊन आपला हुलिया बघितला आणि थोडासा आपल्या केसांवरती कंगवा मारून मस्तपैकी आपल्या कोटातला पांढरा शुभ्र हँडकरचीफ काढून त्यांनी थोडंसं ओठांवरनं टिपला आणि मग अजय सरांकडे बघत, आप्पा मी येऊ का? तुम्ही आहात, मी आता बिंदास जातो. इतकं बोलून अनुप त्यांचा निरोप घेऊन पायऱ्या उतरू लागला. अजयसुद्धा नकळत अनुपच्या मागं मागं गेला. कारपर्यंत जाऊन त्याने अनुपला टाटा केला आणि मग टाटा करून आत आलेला अजय हा त्या हॉटेलचे आप्पा होते, अजय सर होते. त्यांनी लगेच मॅनेजर कुठे आहेत त्यांचा आढावा घेण्यासाठी त्यांच्या मागोमाग ते किचनमध्ये गेलेलं पाहिलं होतं. त्यामुळं अजय सरसुद्धा किचनमध्ये गेले आणि किचनमध्ये जी काही लगबग सुरू होती ती त्यांनी ऑब्झर्व केली. सगळ्या कुकना वगैरे त्यांनी विनंती केली. सगळ्या वेटरना ज्या काही इन्स्ट्रक्शन द्यायच्या त्या दिल्या. सर्व वेटरना त्यांनी बाहेर हॉलमध्ये बोलवलं आणि मग अजय सरांनी स्पेशल इन्स्ट्रक्शन्स द्यायला सुरुवात केली की कशा पद्धतीने तुम्हाला सगळी टेबल टापटीप ठेवली पाहिजेत. तुम्ही लोकं उभं राहून काम करता. हॉटेल जसं उघडतं, गिराईक यायला सुरुवात होते. साडे अकराची वेळ, साडे अकरा दुपारी वाजल्यापासून तुम्ही फक्त दुपारचा जेवणाचा तीस मिनिट ते पंचेचाळीस मिनिट एवढाच कालावधी कुठेतरी बसता, दोन घास खाता. या सगळ्या गोष्टींची मला जाणीव आहे. वेटर्स आणि कॅप्टन्स, आजची जबाबदारी प्रत्येकाने व्यवस्थित पार पाडायची आहे. अनुप सर नाही आहेत आजच्या पार्टीला, अनुप सर हजर नाही आहेत, म्हणजेच त्यांच्याकडनं कोणत्याही इन्स्ट्रक्शन तुम्हाला येणार नाही आहेत आणि म्हणूनच मी तुम्हाला आत्ताच बोलवलं आहे.
अजय सरांचा हा आत्मविश्वास नंदकुमारजी किचनच्या त्या बारीक खिडकीतून पाहत होते आणि ते सुद्धा ऐकत होते, जेणेकरून ज्या इन्स्ट्रक्शन्स सगळ्या वेटरला कॅप्टनला दिल्यात त्या इन्स्ट्रक्शन्स आपल्यालाही माहीत हव्यात, कारण शेवटी पडद्याच्या समोर आपण असणार आहोत याची जाणीव नंदकुमारजींना नक्की होती. अजयनी सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देण्यास सुरुवात केली. अगदी कशा पद्धतीने प्लेट्स, चमचे आज कशा पद्धतीने मांडायचे, एक मोठं टेबल, त्याभोवती कशा कोणत्या खुर्च्या, जो अधिकारी रिटायर होणार आहे त्याच्या ताटाच्या भोवती कशा फुलांच्या पाकळ्या आणि मग त्याच्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला त्यांनी सांगितलेल्या दोन चीफ गेस्ट व्यक्ती की ज्या या कार्यक्रमात खूप महत्त्वाच्या व्यक्ती म्हणून त्यांनी टीक मारलेली आहे, त्या दोन ताटांची व्यवस्था तुम्हाला त्या आपचा रिटायर होणारा जो अधिकारी आहे त्याच्या डाव्या हाताला एक आणि उजव्या बाजूला एक अशी दोन ताटं, त्यांनासुद्धा फुलांच्या पाकळ्यांचं तुम्हाला रांगोळी टाईप डिझाईन करायचं आहे. सगळे पेपर नॅपकिन वगैरे नीट लावून घ्या. हँडकरचीप प्रत्येक प्लेटच्या जवळ व्यवस्थित घडी घालून ठेवा. पाणी अतिशय स्वच्छ. प्रत्येक वेटरनी हँडग्लोव्ज घालूनच सर्व्हिस द्यायची आहे. ही स्पेशल इन्स्ट्रक्शन अजयनी का दिली? कारण या गोष्टीबद्दल अनुपकडे त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. अरे, आपलं इतकं मोठं हॉटेल आहे, आपला वेटर हा हायजेनिक सगळं वागतो हे दिसलं पाहिजे. मी तुला असं म्हणत नाही की त्यांच्या डोक्यावर टोप्या घाल, ती नाही आहे, तेवढी गरज नाही आहे, पण हातामध्ये हँडग्लोव्ज जर असतील तर त्या गिरायकांना जरा आनंद वाटतो. आपण एका हायजेनिक हॉटेलमध्ये आलो आहे हे समाधान त्या गिरायकाला खूप काही सांगून जातं. आणि त्यांचे असे समाधानी चेहरे बघितले ना की मग आपल्यालाही बरं वाटतं. त्या पद्धतीने अनुपनी ताबडतोब जेवढे वेटर आहेत त्याच्या तिप्पट हँडग्लोव्जची खरेदी केली होती. म्हणजेच एखादा धुवायला टाकला सेट तर दुसरा हँडग्लोव्ज लगेच तयार. अशा पद्धतीने अनुपनी सगळी तयारी केली होती आणि या तयारीचा पुरेपूर आज उपयोग करून घ्यायचा असं अजयने ठरवलं. या सगळ्या इन्स्ट्रक्शन झाल्यानंतर सर्व वेटरला आणि कॅप्टनला शुभेच्छा द्यायलाही अजय बिलकुल विसरला नाही. आणि तसंच त्यांनी नंदकुमारजींना खूण केली. ते बाहेर आले. नंदकुमारजींना त्यांनी गुपचूप सांगितलं की आज सगळ्या वेटरला आणि कॅप्टनला आत्ता मी आणि अनुपनी जशी कॉफी घेतली तशीच कॉफी सांगा आणि पुन्हा तुम्हालाही एक कॉफी आणि मला तुमच्यासोबत अर्धा कप कॉफी असं त्यांनी किचनमध्ये फरमान देऊन यायला सांगितलं.
सगळ्या वेटरला आणि कॅप्टनला हा अनुभव वेगळा होता की ड्युटी एखाद्या पार्टीची आपली कामाची सुरुवात होण्याच्या आधी आपल्याला एवढी सन्मानपूर्वक वागणूक, हे ते पहिल्यांदाच असं अनुभवत होते आणि त्यांना एक सुखद धक्का बसला. आता अनुप त्यांना कॉफी देऊ शकत नव्हता असं नाही आहे, पण मॅनेजमेंटची काही चाव्या या अजयला पण माहीत होत्या, कारण प्रायव्हेट कंपनीत तो सेल्स अँड परचेस मॅनेजर या पदावर तो राबलेला होता. त्यामुळं आलेल्या प्रत्येक व्यक्तीला कशा पद्धतीने आपण welcome करायचं, कशा पद्धतीने त्याच्या मनापर्यंत शिरता येतं, आणि त्याला एक नक्की माहीत होतं, मानवी जीवनामध्ये सहानुभूतीचा मार्ग हा प्रत्येकाच्या पोटातून जातो असं अजयने कुठेतरी वाचलं होतं आणि ते त्याच्या वागणुकीत त्याने आणण्याचा प्रयत्न केला होता. प्रत्येक व्यक्तीला थोडंसं सन्मानपूर्वक वागवलं आणि प्रत्येक व्यक्तीला घासातला घास देण्याची मानसिकता ठेवली तर तुमच्यावर प्रेम करणाऱ्यांची गर्दी तुमच्या अवतीभोवती सतत राहते. ही त्याला मिळालेली शिकवण, त्याच्या वडिलांकडनं मिळालेली शिकवण आहे आणि त्याच पद्धतीने अजय वागत आला आहे. आयुष्य त्यांनी त्याचं वागण्यात घालवलेलं आहे. स्व बघण्याच्या आधी समोरच्या व्यक्तीचं सुखसमाधान याच्याकडे जर तुम्ही आधी लक्ष दिलं तर तुमचं सुखसमाधान तुमच्यापर्यंत आपोआप चालत येतं. या गोष्टीवर अजयचा पण विश्वास होता. त्याच संस्कारांनी त्याला तारलं होतं. त्यामुळं सगळे वेटर सुखावून गेले. थोड्याच वेळात सगळ्यांची कॉफी आली. अजयने सगळ्यांना इशारा केला, उभं राहून कोणीही प्यायची नाही आहे, सगळ्यांनी मस्त ग्रुपनी बसून राहा आणि मग सांगितलेल्या इन्स्ट्रक्शन्सप्रमाणे सगळेजण कामाला लागा. सगळ्यांनी कॉफीचा आस्वाद घेतला. अजय सरांना प्रत्येक वेटर अतिशय कृतज्ञतापूर्वक नजरेने पाहत होता. अजय सरांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये अजून कुतूहल जागं होत होतं की नक्की या व्यक्तीमध्ये किती प्रकारचे गुण आहेत, कसा हा व्यक्ती घडत गेलेला असेल, अनुप सर यांना का मानतात एवढं, या सगळ्या गोष्टींची प्रचिती या दोन तीन दिवसात सगळ्या वेटरना, कॅप्टनला, नंदकुमारजींना तर आलेलीच आहे. आदू, नंदकुमारजी आणि अजय सर हा त्रिकोण तर बंगल्यातसुद्धा होता एकमेकांच्या सोबत. तिथं त्यांनी काही निरीक्षण नक्की केलेलं आहे. अनुप सर आपल्या अजय सरांशी कसे वागतात, अनुप सरांच्या मनात यांच्याविषयी किती मोठं प्रेम आहे, किती मोठा सन्मान आहे, हे सगळं नंदकुमारजी आणि आदित्यनी निरीक्षण केलेल्या गोष्टी आहेत आणि त्यांनी या इतरांना सांगितल्या नसतील असं नाही आहे, नक्कीच सांगितलं आहे. कमीत कमी इतकं तरी नक्की सांगितलेलं असतं की अनुप सरांच्या मनात अजय सरांच्याविषयी अफाट प्रेम आहे, जणू काही ते त्यांना पित्याच्या समान मानतात आणि म्हणूनच अनुप सरांनी त्यांना आप्पा म्हणून हाक मारायला पण सुरुवात केली आहे. अर्थात अनुप सर अजय सरांना हॉटेलमधल्या या स्टाफसमोर कधीच आप्पा म्हणणार नाहीत असंही वातावरण निर्माण केलेलं आहे.
हे सगळं पाहता पार्टी चांगलीच होणार अशी आशा अजयच्या मनात निर्माण झाली. बघता बघता दीड वाजला आणि जी काही लोकं आलेली होती, जवळपास साठ पासष्ट लोकांचं आगमन झालं होतं. परंतु मुख्य आपली सत्कारमूर्ती जी होती, ज्यांच्या रिटायरमेंटच्या फंक्शनचं जेवण होतं, त्यांनी इशारा केला की इतक्यात नका, थांबा जरा. म्हणजेच अजून काही हाय डिग्निटीज येणे बाकी होतं. इन्स्ट्रक्शन दिल्याप्रमाणे त्यांना जे जे लोक आले होते त्यांना welcome drinks दिलं गेलं. त्यांना काय हवं नको सगळ्या गोष्टी विचारण्यात आल्या. ज्या लोकांनी अमुक कुठे आहे तमुक कुठे आहे हे विचारलं त्यांना त्या त्या गोष्टी नेऊन दाखवल्या गेल्या. त्यानंतर आजच्या पार्टीचा मेनू हा टेबलवर ठेवलेला होता, तोही काही जणांनी कुतूहलाने वाचला. त्यामध्ये काही लोक महाराष्ट्रीयन होते. हे पाहून अजयला जरा बरं वाटलं, चला आपल्या राज्यातले काही चेहरे दिसत आहेत. सत्कार मूर्तीच्या जवळ जाऊन अजयनी थोडी जुजबी चौकशी केली की आपल्या ग्रुपमध्ये कोणी महाराष्ट्रीयन आहेत का, त्यांचं काही खास डिमांड आहे का, कारण फॉरेन डेलिगेट्ससाठी सगळं काही डिमांड तुम्ही सांगितलं होतं, पण इतर लोकांच्या बरोबरच महाराष्ट्रीयन लोकांना पदार्थ सगळे सर्व करायचे का, काही त्यांचं स्पेशल डिमांड आहे का, हे विचारण्यासाठी अजय गेला. आणि मग त्या सत्कारमूर्तीच्या लक्षात आलं, अरे आपण या महाराष्ट्रीयन ग्रुपला काही तसं स्पेशल विचारलंच नाही. त्यातल्या त्यात जितके लोक त्या पासष्ट लोकांमध्ये आले होते त्यांच्यापर्यंत त्या सत्कारमूर्तींनी तिथं गेले ते आणि त्यांना विचारू लागले. सगळ्यांना एकत्र केलं. तशी ती सात माणसं निघाली आणि त्यांनी सांगितलं, अजून और दो लोग आने वाले हैं हमारे. सत्कारमूर्तीला एकदम शरमल्यासारखं झालं, थोडंसं गिल्टी फिलिंग झालं त्यांना. आणि मग त्यांनी विचारलं, अरे आप नऊ लोगों को, आप महाराष्ट्र से हो, कोई खास चीज़ बनानी है तो अभी बताइए, क्योंकि अभी खाने में वक्त है. त्या नऊ जणांनी सगळ्यांनी एकदम ठरवलेलं होतं ऑफिसमध्येच की आज आपण साहेबांकडं एक स्पेशल डिश मागायची आहे. आणि या सात लोकांना ते माहीत होतं, त्या दोन लोकांनाही तेच हवं होतं. त्यामुळं सगळ्या नऊ जणांच्या वतीने त्या सगळ्यांनी सांगितलं की sir, we will prefer puran poli. त्या सत्कारमूर्तीने लगेच अजय सरांकडे धाव घेतली आणि विचारलं की ताबडतोब आपल्याला नऊ लोकांसाठी लागणाऱ्या पुरणपोळ्या आणि त्याच्यासोबत जे काही लागेल कटाची आमटी, असं काही मिळेल का आपल्याला, बनेल का आत्ता? अजय सरांनी किचनमध्ये आढावा घेतला. जे काही फॉरेन डेलिगेट्स होते त्यांची संख्या थोडी जास्त होती. त्या तयारीत सगळे कूक मग्न होते. त्यामुळं कूकच्या चेहऱ्यावर जरा नाराजी दिसली. अर्थात नऊ लोकांच्या पुरणपोळ्या म्हणजे जवळपास तीस तरी पुरणपोळ्या कराव्या लागणार होत्या, असा एक अंदाज गृहीत धरून अजय सर थोडीशी हतबलता त्यांच्या चेहऱ्यावर आली, कारण कूकच्या चेहऱ्यावर त्यांना नाराजी दिसली आणि तसं पाहिलं तर ते शक्य पण नव्हतं.
लगेच अजय सरांना एक आठवण झाली, अनुपमाची, निखिलच्या पत्नीची. तिच्या हातच्या पण पुरणपोळ्या अतिशय सुंदर होत्या. त्यांनी लगेच नंदकुमारजींना निखिलचा नंबर दिला आणि कॉल करायला लावला. निखिल होता फोनवर. निखिलला त्यांनी असं विचारलं की अरे, जास्तीत जास्त एक तासात आपल्याला हे सगळं मिळेल का? तो म्हणाला, काही काळजी करू नका, मी स्वतः आत्ता फोन लावतो अनुपमाला आणि ती सगळं काय असेल ते घरी बनवेल आणि ती घेऊन येईल. चालेल का तसं? हो, नक्की चालेल. हॉटेलमध्ये काय तयारी करू दे असं तिला विचार आणि मला कॉल बॅक कर, असं अजय सरांनी निखिलला निरोप दिला. निखिलने लगेच आपल्या अनुपमाला फोन लावला. अनुपमाला अजय सरांनी केलेली पुरणपोळीची स्तुती ती तिच्या मनात होती आणि आज त्यांच्याकडनंच आपल्याला ऑर्डर मिळते. चला, आज आपल्याला सिद्ध करण्यासाठी एक संधी आली आहे चालून, असं समजून ती कामाला लागली. फटाफट तिने पुरणपोळीची सगळी तयारी केली आणि चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात ती पोळ्या लाटायला बसलीसुद्धा. एक तासात जे काही करायचं, जेवढ्या तयार झाल्या पोळ्या तेवढ्या तिने लगेच ॲटो करून अनिलला त्या हॉटेलचा पत्ता देऊन पाठवलं. जवळपास वीस पोळ्या त्या अनिलच्या सोबत आल्या पण. आणि यथावकाश सगळे ऐंशी माणसं जमा झाली आणि त्यांची जे काही सुरुवात करायची ती वेटर लोकांनी सुरुवात केली होती. Welcome drink सगळ्यांना देऊन झालं होतं. त्या सत्कार मूर्तीचा जे काही असेल ते भाषण तिथं सुरू झालं होतं. त्याच्याविषयी बोलणाऱ्या या दोन महत्त्वाच्या व्यक्ती त्यांची भाषणं सुरू झाली होती. वेटर लोकांना अलर्ट राहण्याचे सगळ्या इन्स्ट्रक्शन अजयने आधीच दिलेल्या होत्या. इथं वीस पोळ्या तयार होऊन आल्या होत्या, त्यामुळं अजयचा जीव तसा भांड्यात पडला. नाहीतर मग अनुप नसताना सावळा गोंधळ असा झाला तसा झाला त्याच्या कानापर्यंत गेलं असतं आणि या पार्टीचा विचका झाल्यावरती आपल्याविषयीचा विश्वास कदाचित अनुपच्या मनात डळमळीत झाला असता. अशा गोष्टींनी अजय मात्र खूपच तंग झाला होता. परंतु अनुपमाने हे सगळं कोडं सोडवलं. अनिल त्या पोळ्याचा बॉक्स घेऊन आला आणि अनिल बोलला, याच रिक्षेने मी परत चाललो आहे, कारण आईने मला तसं सांगितलं आहे. पुन्हा त्या अर्ध्या तासात उरलेल्या पोळ्या घेऊन मला परत रिक्षेने यायचं आहे. अजयला खूप धन्यधन्य वाटलं. अजयने त्याची पाठ थोपटली. अरे अनिल, तुला आमच्यामुळं त्रास झाला हां, सॉरी बेटा. लगेच अनिल नरमला. अनिल म्हणला, काका नाही, सॉरी नाही म्हणायचं तुम्ही. बाबांचा आम्हाला फोन आला आणि आम्ही लगेच कामाला लागलो आणि मी आहे ना आईच्या मदतीला. छोटंसं लेकरू ते, पण आपल्या आईचे कष्ट त्याला बघवत नव्हते. तो अगदी तिच्या हाताशी असायचा. आणि अनिल तीच रिक्षा पकडून परत निघून पण गेला. अर्ध्या तासांनी अनिल येणार होता राहिलेल्या पोळ्या घेऊन आणि जे काही तिने केलं आहे अजून ते सगळं घेऊन येणार होता. अनुपमाने अजयला खूप चांगल्या रीतीने हात दिला. पार्टीमध्ये त्या महाराष्ट्रीयन लोकांच्या चेहऱ्यावरचं समाधान बघून अजय मनोमन अनुपमाला thanks म्हणत होता. त्यांनी एकदा नंदकुमारजींना परत एकदा निखिलला फोन लावायला सांगितला आणि निखिलला फीडबॅक दिला, अरे निखिल, अनुपमाने खूपच सुंदर पोळ्या केल्यात हं, आणि आपल्या सगळ्या गिरायकांकडनं कॉम्प्लिमेंट्स आल्यात, त्यामुळं आपला हा प्लॅन यशस्वी झालेला आहे. निखिलला खूप आनंद वाटला. अरे हो, अनिलची खूप धावपळ झाली रे, तो बिचारा दोन वेळा रिक्षेने आला. काहीही कर, सगळं रिक्षेचं बिल आणि काय पोळ्याचं काय असेल ते सगळं मला कळव बरं का, आणि अमाऊंट लगेच संध्याकाळी तुझ्यापर्यंत पोहोचेल. Don't worry about it. Nikhil म्हणला, दादा तू आहेस ना, कसली काळजी करतोय मी. चल अरे, कुठेतरी तुला आठवण झाली आणि कुठेतरी तुझ्या मदतीला धावून जाता आलं आम्हाला, यात आनंद आहे. पार्टी कशी झाली, कशी चालली आहे? निखिलने ते आवर्जून विचारलं. अरे काय नाही, मस्त, खूप छान झाली, खूप चांगली त्यांची भाषणंसुद्धा ऐकण्यासारखी झाली. सत्कार मूर्तीच्या विषयी अरे काय लोकांना आदर होता, लोकांनी खूप एन्जॉय केली पार्टी आणि प्रत्येक व्यक्ती पदार्थाची, सगळ्या प्रत्येक पदार्थाची स्तुती करत होते. एकदम यशस्वी झाली पार्टी. आणि निखिल, अरे अनुप नाहीच आहे, अनुप नसताना आपण सगळं हे हँडल केलं आहे. नंदकुमारजींनी खूप छान साथ दिली वगैरे. अजयने आपल्या स्वभावानुसार आपल्या छोट्या भावाला सगळा फीडबॅक दिला, कारण त्याला तसा आनंदच झाला होता ना. पहिलीच इतकी मोठी पार्टी अजयच्या मॅनेजमेंटखाली सुरू होती. हॉटेलचे सर्वेसर्वा तुम्हीच आहात आप्पा, हे आपल्या अनुपचं वाक्य त्याच्या कानात घुमत होतं आणि त्याच पद्धतीने काहीतरी करून दाखवणं गरजेचं होतं. आणि त्यामध्येच हा पुरणपोळीचा तिढा ऐनवेळेस निर्माण झाला, तरीसुद्धा गिरायकाला तसूभरही काही कळलं नाही आणि त्यांना वेळेत सगळं काही आपण देऊ शकलो, हा मात्र अजयला मनोमन आनंद होत होता. तो शंभर वेळा मनातल्या मनात आपल्या अनुपमा वहिनीचे, अनिलचे आभार मानत होता. कधी एकदा त्यांना भेटून त्यांचे प्रत्यक्ष चेहऱ्यासमोर बसून त्यांना आभारी म्हणू, आभार मानू असं अजयला होऊन गेलं होतं. साहजिक आहे, हाच तर अजयचा स्वभाव आहे. एखाद्याने काही उपकार केले की मग त्याला इतकं त्याला ते डोक्यावर घ्यावंसं वाटतं, त्याचं किती वेळा आभार मानू आणि काय करू काय नको, त्याला कुठे ठेवू कुठे नको असं होऊन जातं अजयला. अर्थात हा स्वभाव अजय बदलू शकणार नाही. कितीही वाईट दिवस आले तरी त्याचा मूळ स्वभाव कधी बदलला नाही. कितीही संकटात त्याची नौका अडकली तरी पण तो कधी डळमळीत नाही झाला. लोकांना सांगता सांगता तो स्वतःला आतून खूप स्ट्रॉंग करत गेला. आणि अर्थातच आज त्याला अनुपबरोबर बिस्किटं खाताना राजाबाजाची जी आठवण झाली ती आठवण अजून ताजी झाली, कारण पुरणपोळी त्याने खूप आवडीने खाल्ल्या होत्या आणि आज जेवढ्या म्हणून मागवलेल्या पोळ्या होत्या त्यातून काही पोळ्या उरल्या होत्या. पार्टी तर यशस्वी झाली. अनुपला यायला अजून वेळ आहे. नंदकुमारजींची त्यांनी परवानगी घेतली. नंदकुमारजी, मला एक अर्धा एक तास वेळ द्याल का? तुम्ही आराम करा, अनुप येईपर्यंत मी जाऊन येतो आणि तो आल्यावर मग आपण जेवण करू, चालेल ना? का तुम्ही इतर लोकांसोबत बसणार आहात? नंदकुमारजींनी सांगितलं, नाही सर, तुम्ही जाऊन या.
तुमचं काय काम आहे ते उरकून या, तोपर्यंत अनुप सर आले तर त्यांना मी चेंबरमध्ये बसवेन आणि नंतर आपण तिघं चौघं मिळून जेवण करूयात. असा निरोप ठेवून अजय सर किचनमध्ये गेले आणि उरलेल्या सगळ्या पोळ्या एका पॅकमध्ये, मस्तपैकी राईस एका बाटलीमध्ये, भरपूर असं ताक, असं सगळं घेऊन कुत्र्यांना, आपल्या राजाबाजाला, त्या मित्रांना काय काय लागतं हे सगळं पॅकिंग करून त्यांनी त्या असिस्टंट मॅनेजर नंदकुमारजींच्या हाताखाली जे एक असिस्टंट कुक राबायचे त्यांना सांगितलं, जरा हे व्यवस्थित पॅक करून देशील मला. त्यांना तो पॅक मिळाला आणि अजय सरांनी एक ॲटो पकडली आणि आपल्या राजाबाजाच्या ठिय्याकडे ते निघाले. पाहूयात मित्रांनो, राजाबाजा अजय सरांना भेटले का नाही, का दिल्लीमध्ये जो कुत्र्यांसाठी हॅवॉक झाला आहे त्यामध्ये त्यांच्यावर काही गंडांतर आले का या दोन दिवसात? पाहूयात पुढच्या भागात. अजय सरांच्या या सगळ्या मॅनेजमेंटखाली एक मोठी पार्टी यशस्वी झाली या आनंदातच अजय सर ॲटोमध्ये विचार करत राजाबाजाकडे निघाले. त्यांना राजाबाजा भेटतायत की नाही, भेटल्यानंतर काय काय गमती जमती होतात पुढच्या भागात पाहत राहा, ऐकत राहा. सर्व संपलं असं कधीच होत नसतं, असं कधीच होत नसतं. या कथेचा हा एक भाग आपल्यास कसा वाटला नक्की लिहा कॉमेंट बॉक्समध्ये आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना या कथेचे भाग शेअर करण्यास विसरू नका. एक प्रेरणादायी कथा, लेखक मी स्वतः प्रवि. सर्व संपलं असं कधीच होत नसतं, कधीच होत नसतं.